कोल्हापूर महानगरपालिका B ward आरोग्य विभाग 2024 सत्कार समारंभ सोहळा. B ward आरोग्य विभाग 2024 सत्कार समारंभ सोहळा आज संपन्न झाला. मुख्य संघटक संजय भोसले, नंदकुमार कांबळे, अध्यक्ष दिनकर आवळे, विनोद नाईक, जनरल सेक्रेटरी अजित तिवले, रवींद्र काळे, संजय घाडगे, कामगार सोसायटी अध्यक्ष अविनाश आवळे, रमेश देसाई, कामगार सोसायटी प्रताप माने, सागर देवकुळे, खजानीस सिकंदर सोनुले, दीपक सितळे, माजी नगरसेवक रवी आवळे, राहुल आवळे, उपाध्यक्ष आणि कार्यालय वनकुंद्रे साहेब, विजय चरापले दोघेजण आली नव्हती. रमेश देसाई, कामगार सोसायटी संचालक धनंजय माने, गौतम गणेशाचारी, संगीता पाटील, नंदा संजय ढाले, माननीय संचालक उदय माने, संग्राम कांबळे. रमेश देसाई, कामगार सोसायटी संचालक धनंजय माने, गौतम गणेशाचारी, संगीता पाटील, नंदा संजय ढाले, माननीय संचालक उदय माने, संग्राम कांबळे, कामगार सोसायटी माननीय संचालक राहुल कांबळे, स्वप्नील साळुंके, संगीत सम्राट अमोल बुचडे यांचा सत्कार माननीय श्री दिनकर आवळे साहेब यांच्या हस्ते झाला. कलानगरीची लोककला या कार्यक्रमानं कार्यक्रमाची सुरुवात झाली.
रामाच्या पारी अन गाव जागवित आले वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आले वासुदेवाची स्वारी. आले आभाळ रामाच्या पारी, आले आभाळ रामाच्या पारी. आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. सूर्या संग ईर्ष्या करतोय अंधार गा अंधार, हे उजेड त्याला गिळतो म्हणून बेजार गा बेजार. ओ सूर्या संग ईर्ष्या करतोय अंधार गा अंधार, उजेड त्याला गिळतो म्हणून बेजार गा बेजार.
हे सूर्या संग ईर्ष्या करतोय अंधार गा अंधार, उजेड त्याला गिळतो म्हणून बेजार गा बेजार. बापाच्या मोर पुण्याई ठरती या भारी. अन गावाला गवित आले वासुदेवाचे स्वारे, गावाला गवित आले वासुदेवाचे स्वारी.